आपण जी mehndi अर्धी झाली तर ती पकडायची कशी, तर काय करायचं आहे, mehndi घेताना छोटीवालीच mehndi घ्यायची. जर आपण मोठी mehndi घेतली तर ती खूप लांबपर्यंत असते आणि मग ती अर्धी झाली ना मग ती पकडता येत नाही, ती खाली अशी पडली जाते. छोटी मेहंदीचा कोन घेतला ना तर ती इझी पडतं. पण समजा छोटी mehndi असो किंवा मोठी मेहंदीचा कोन असो, तो पकडायचा कसा अर्धा झाल्यावर, तर सर्वात अगोदर काय करायचं आहे, mehndi जी आहे ना ती पूर्ण आपल्याला पुढे घ्यायची आहे आणि इथे कोपऱ्यामध्ये असं गोल करायचं आणि इथे एक आपल्याला रबर टाईट लावायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला mehndi पकडायला इझी होईल. दुसरी पद्धत काय करायचं आहे, ही जी mehndi आहे ना त्याची पुढे घेऊन जितका भाग आपला पुढे होतो तितका भाग आपल्याला दुमडायचा आहे आणि अशी एक चिकटपट्टी घ्यायची. घरामध्ये जी चिकटपट्टी असेल तुमची ती घेऊ शकता आणि ती एवढी आपल्याला कट करायची आहे. आणि ही जी आपली mehndi अशी पुढे केलेली आहे ना, आता इथे माझा एकच राऊंड असा होतं पहा. तुमचे जर एक दोन वेळा जरी दुमडत असेल तर ते तुम्ही एक दोन वेळा असं दुमडून घ्या, टाईट दुमडा आणि त्याच्यानंतर त्याला अशा पद्धतीने ही जी चिकटपट्टी आहे ना अशी लावायची आहे. चिकटपट्टी निघाली नाही पाहिजे, अशा पद्धतीने लावायची आहे. मग इझिली आपण मेहंदीचा कोन पकडू शकतो आणि mehndi काढू शकतो.